हे तीन ब्रह्मकमळ उग उगवलेत आणि ते इतक्या चुकीच्या साईडला आहेत का ते आज आहे ना पूर्णपणे ते सारखे असे त्याला मार लागून लागून आहे ना, कारण झाड बघा अशा साईडला आहे तर ते पूर्ण डॅमेज झालेत, कारण ते झाड चुकीच्या साईडला आहे म्हणून. ते झाड वळवून असं इकडे घ्यायला पाहिजे होतं किंवा इथे पाहिजे होतं ते झाड, म्हणून ते पूर्ण फुलं खराब झाले, खूप जास्त उमलून गेले त्यांना. हे बघा असं लागलंय, तर त्यामुळे आणि पूर्ण असं खुलून गेलं आहे झाड, फुल. तर तसं होत नाही दरवेळेस, असं छान फुललेलं असतं, पण ह्यावेळेस असं गोष्ट आहे त्याची. तर गेल्या वेळेस जे पहिल्यांदा आलं त्याचं त्याची पूजा केली होती आणि आता ह्याच्या पुढे येत राहतील ते, आणि आता ते सगळे तिकडे तिकडे येतील, त्यामुळे मग काय त्याचे व्हिडिओ बनवले जाणार नाहीत, तर माहीत नाही बनवले जातील की नाही. अशा प्रकारे ते झाड आहेत तिथं आणि त्याला लागलं आहे खूप फुलाला, नाहीतर ना एवढ्या लवकर ते हे असं होत नाही, ते एक दोन नंतर होतं रात्री, पण आज असंच झालं आहे, ते वाऱ्यामुळं त्याला लागलं आहे सारखं मार. तर आता पुढचे पण येतील ना ते सगळे त्या साईडला पुढच्या टोकाला वगैरे आले ना तर काही करू शकणार नाही. बघू आता. जेव्हा झाडं लावतो ना त्याची ही मेहनत असते, जेव्हा अशा प्रकारे सीझनच्या आधीच फुलं यायला लागतात आणि मस्तपैकी खत पाण्यामुळं आणि व्यवस्थित माती वगैरे चेंज केल्यामुळे हे असे छान आलेत बघा. आणि ह्यातलं हे असं फुलाचं एक पराग वर येतो आणि बाहेर बाजूने असे सगळे छोटे छोटे हे असतात. तर अशा प्रकारे हे मस्त असं त्याचं डेकोरेशन आहे बघा, आणि खूप नाजूक आणि छान फुल असतं. तर आता आपण हे देवाला चढवणार आहे, कारण पावसा पाण्यामुळं आणि वाऱ्यामुळं खराब होऊन जातील, तर त्यापेक्षा मग देवाला चढवू मस्तपैकी, देव पण खुश आणि आपण पण खुश. आता हे चौथं फूल आहे, चौथं आहे ना, पहिलं एक आलेलं आणि हे तीन, आणि मागे एक येऊन गेलं ज्या वेळेस आम्ही पूजा किंवा काय केलं नाही त्याचं, तर ते पण येऊन गेलं होतं. तर अशा प्रकारे हे चौथं फूल आहे आणि मस्तपैकी खत पाणी घाला. तुमच्याजवळ जर ब्रह्मकमळाचं झाड असेल तर नर्सरीवाल्याकडून खत आणा आणि खत घाला त्याला. माती जरा हलवा, चेंज करा माती किंवा कुंडी मोठ्या कुंडीमध्ये लावा, मग बरोबर ते येईल. कारण आम्ही बघा तसं लावलं आहे कॅनमध्ये, कॅन म्हणते कलरच्या डब्यामध्ये लावलं आहे भरपूर माती घालून. तर त्याला स्पेस द्या किंवा जमिनीत जागा असेल तर लावा, पण सहसा जमिनीत कोणाकडेच नसते, तर त्यामुळे अशा प्रकारे त्याला जागा द्या आणि छान असं येईल मग ते. Bye, good night. ब्रह्मकमळचं डेकोरेशन बघा कसं केलं आहे. आता साडे अकरा होत आलेत म्हणून.